जे आंदेकर टोळींशी तुमच्या मुलाशी कुठंतरी नाव जोडलं जाते, मोठ्या मुलाशी, जो की समीर काळे कारागृहात आहे.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
मग त्यांच्या फॅमिलीला सुद्धा, म्हणजे जसं की आयुष कोमकरचं प्रकरण झालं की त्यांचं नाव जोडलं गेलं की त्यांच्या मुलासोबत असं घडलं, तर असं तुम्हाला कुठं असं वाटत होतं का की आपल्या मुलावर पण अशी वेळ येऊ शकते?
नाही, आम्हाला अजिबात वाटलं नाही. कारण तो असा फिरत होता की बिंदास फिरत होता की म्हणजे त्याला कुठलं असं वाटत, भीती वाटत नव्हती की आपण काही केलं नाही तर आपल्याला कोण मारणार आहे. जे गुन्हेगार आहेत त्यालाच मारणार ना ते, जे गुन्हेगार असतील त्यांनाच ते मारतील असं त्याला वाटलं. त्या ह्याच्यामध्ये तो राहिला की आपल्याला कोण मारणार नाही, आपण कुणाशी काहीच नाही, कुणाशी भांडण नाही, काय नाही, कधी कुणाशी वाद घातलेला नाही, कधी कुठेही एवढ्या परिसरात कुणाच्या इथं तुम्ही विचारा, त्या मुलाशी माझ्या मुलांनी कुणाशी भांडणं केलेले कधी कुणीही सांगणार नाही.
त्यांची काय म्हणजे कशी वागणूक होती?
वागणूक एकदम भोळी भोळी, त्याच्यामुळं हा प्रकार झालेला, एकदम भोळी भोळा स्वभाव त्याचा होता.
काका, तुमचा एक मुलगा एक कारागृहात आहे आणि तुम्ही आणि अजून एक दुसरा मुलगा होता, तर त्याचं असं झालं, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
काय आता बोलण्यासारखं, आम्हाला बोलण्याची काही ताकदच राहिलेली नाही आहे.
किती तुम्ही फॅमिलीमध्ये किती मेंबर आहात?
फॅमिलीमध्ये आम्ही माझी मंडळी आणि गणेश एक मुलगा, दुसरा मुलगा समीर, एक सूनबाई आणि दोन नाती आहेत मला.
अच्छा, दोन मुलं होते तुम्हाला, एक समीर काळे आणि एक गणेश काळे.
हो, दोनच मुलं आहेत. हो.
आणि गणेश काळे या दादांचं म्हणजे असं झालं, तर त्याच्या पहिला तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं होतं का? नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपण पाहता MAHARASHTRA PRIME TV. 4 दिवसापूर्वी कोंढवा येवलेवाडी परिसरात जी घटना घडली, गणेश काळे यांचा निर्घृण खून करण्यात आला आहे. तर आज आपण त्या कुटुंबासोबत आहे, काळे परिवारांसोबत आहे. तर त्यांना न्यायासाठी काय अपेक्षा आहे, आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांची प्रतिक्रिया काय आहे. नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव?
हां, किसन धोंडीबा काळे.
अच्छा, काका, तुमचा एक मुलगा एक कारागृहात आहे आणि तुम्ही आणि अजून एक दुसरा मुलगा होता, तर त्याचं असं झालं, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
काय आता बोलण्यासारखं, आम्हाला बोलण्याची काही ताकदच राहिलेली नाही आहे.
किती तुम्ही फॅमिलीमध्ये किती मेंबर आहात?
फॅमिलीमध्ये आम्ही माझी मंडळी आणि गणेश एक मुलगा, दुसरा मुलगा समीर, एक सूनबाई आणि दोन नाती आहेत मला.
अच्छा, दोन मुलं होते तुम्हाला, एक समीर काळे आणि एक गणेश काळे.
हो, दोनच मुलं आहेत. हो.
आणि गणेश काळे या दादांचं म्हणजे असं झालं, तर त्याच्या पहिला तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं होतं का?
बोलणं काय नव्हतं झालं. मी सकाळी उठलो, शनिवार होता, मला सुट्टी होती मार्केटला, त्याच्यामुळे मी सकाळी उठलो आणि मला माझं काम होतं जरा बाहेर, म्हणून मी या मुलीचा दाखला काढण्यासाठी गावाला गेलो होतो आणि तिकडून येताना मला हा प्रकार सगळा कळाला.
गणेश काळे यांना किती मुलं आहेत?
काळे.
दोन मुली, एक हे एक मोठी आणि ही छोटी, दोन मुली.
अच्छा, दोन मुली आहेत. गणेश काळे त्यांच्या दोन मुली आणि
आणि
माईक आहे, माईक माईक माईक
तुम्ही दोघं आणि तुमची सून एवढे घरात राहायचे.
हो
पण हा जो अपघात झाला, हे जे प्रकरण झालं, तर हे जे आंदेकर टोळींशी तुमच्या मुलाशी कुठंतरी नाव जोडलं जातंय, मोठ्या मुलाशी, जो की समीर काळे कारागृहात आहे.
माईक नाही लावायचं, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
मग त्यांच्या फॅमिलीला सुद्धा, म्हणजे जसं की आयुष कोमकरचं प्रकरण झालं की त्यांचं नाव जोडलं गेलं की त्यांच्या मुलासोबत असं घडलं, तर असं तुम्हाला कुठं असं वाटत होतं का की आपल्या मुलावर पण अशी वेळ येऊ शकते?
नाही, आम्हाला अजिबात वाटलं नाही. कारण तो असा फिरत होता की बिंदास फिरत होता की म्हणजे त्याला कुठलं असं वाटत, भीती वाटत नव्हती की आपण काही केलं नाही तर आपल्याला कोण मारणार आहे. जे गुन्हेगार आहेत त्यालाच मारणार ना ते, जे गुन्हेगार असतील त्यांनाच ते मारतील असं त्याला वाटलं. त्या ह्याच्यामध्ये तो राहिला की आपल्याला कोण मारणार नाही, आपण कुणाशी काहीच नाही, कुणाशी भांडण नाही, काय नाही, कधी कुणाशी वाद घातलेला नाही, कधी कुठेही एवढ्या परिसरात कुणाच्या इथं तुम्ही विचारा, त्या मुलाशी माझ्या मुलांनी कुणाशी भांडणं केलेले कधी कुणीही सांगणार नाही.
त्यांची काय म्हणजे कशी वागणूक होती?
वागणूक एकदम भोळी भोळी, त्याच्यामुळं हा प्रकार झालेला, एकदम भोळा स्वभाव त्याचा होता.
पण त्यांच्या आयुष कोमकरचं प्रकरण झालं, त्याच्यानंतर त्यांचा सुद्धा जो लहान मुलगा होता त्यांचा सुद्धा काही संबंध नव्हता. तर तुम्ही जसं म्हणजे गणेश काळेला जसं वाटत होतं की आपल्यावर अशी काहीच आपण काही केलेलं नाहीये तरी आपल्याला म्हणजे तुम्ही बिंदास असं राहत होते, तर त्याच्याबद्दल काय सांगाल की अशी वेळ का आली, म्हणजे का काय सांगाल तुम्ही?
अशी वेळ म्हणजे त्यांनी संशयावरून माझ्या मुलाला मारलेलं की ते काहीतरी त्यांचे संबंध वगैरे असतील, पण त्याचा अजिबात कुठलाही संबंध नव्हता त्या टोळीशी, अजिबात संबंध नव्हता, जात पण नव्हता कुठं बाहेर जास्त, रिक्षा आणि काम आणि तो घर, डायरेक्ट एवढंच.
आंदेकर टोळीशी त्यांचा काही संबंध नव्हता. पण आंदेकर टोळीशी हे जे त्यांचे हे जे प्रकरण होतं आंदेकर टोळी, तर त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत सोमनाथ गायकवाड वगैरे, मग हे जे तुमचा जो छोटा मुलगा आहे जो कारागृहात आहे समीर काळे, त्यांचे काही म्हणजे संबंध होते का, ते काही मित्र वगैरे होते का?
मित्र असतील हे आम्हाला घरापर्यंत आले नाही कधी किंवा कळालं नाही कधी आम्हाला. मित्र बाहेर आता आहे बघा, मोठी मुलं आहेत म्हणजे बाहेर गेल्यानंतर मित्र असतातच त्यांचे, परंतु आम्हाला तेवढ्यापर्यंत समजलेलंच नाही की तुझे मित्र कोण, आपण कशाला विचारायला जाणार आहे तुझे मित्र कोण काय, असं विचारण्याची वेळच आलेली नव्हती.
मग घरात असं काय बोलणं झालं होतं का की माझ्या मागं कोण पिछा करतंय, मला माझ्यावर काय म्हणजे असं दुःखद घटना घडू शकते, असं काय त्यांनी बोललं होतं का तुम्हाला?
2-4 दिवसापूर्वी बोलला होता तो की मला थोडंसं जाणवते की गाड्या माझ्यापर्यंत येतात, परत थांबतात आणि पाठीमागं वळून जात आहेत. हे 2-4 दिवसापूर्वी हा प्रकार घडायच्या अगोदर ते बोलत होते,
आई, तुमचा जो छोटा मुलगा कारागृहातनं आला होता तर त्यांचा आणि तुमच्याशी म्हणजे आई म्हणून एक संबंध खूप जुळलेला आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगणार आई? तुम्ही
तो पण खूप चांगला मुलगा आहे, त्याला पण असं म्हणजे मित्रांमुळं गेला तो असा.
तुमचं आणि समीर यांचं काही बोलणं झालं होतं का?
नाही नाही, काय नाही झालं.
म्हणजे असं जर घडला, अपघात घडला, ते आले होते, त्याच्यानंतर मग त्यांनी काय विचारलं, त्यांच्या तुमच्यात काही संभाषण झालं?
नाही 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 नाही, काय नाही, नाही बोलून दिले जास्त आम्हाला काहीच.
बोलूनच दिलं.
अच्छा, आणि मग आता तुमच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, न्याय व्यवस्थेकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
आमचा न्याय करावा त्यांनी.
ह्या अशा घटना आहेत ना थांबवाव्यात.
मुख्यमंत्र्यांनी
मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
अच्छा, न्याय म्हणजे आता छोटे छोटे जे अल्पवयीन मुलं आहेत तर त्या मुलांचं म्हणजे ते ओळखत होते का? त्यांनी हे जे केलं की ते ओळखीचे होते का? कारण की ते जे आरोपी येत आहे ते इथल्या कोंढव्या भागातच राहतात, मग ते ओळखत होते का?
नाही, ते काय माहिती नाही आम्हाला, ओळखत होते का काय ते नाही माहिती.
ही घटना तुम्हाला कधी कधी माहिती पडली?
1-1.5 तासाने लगेच माहिती पडली आम्हाला.
अच्छा, तुमची आता हीच अपेक्षा आहे की तुम्हाला लवकरात लवकर
न्याय मिळावा.
आपण काळे कुटुंब त्यांच्याशी बोलणं झालेले आहे. तर आपल्यासोबत त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांच्या गणेशच्या दोन मुली आहेत आणि त्यांचा जो छोटा मुलगा आहे तो आता कारागृहात आहे. तर त्यांची फक्त एवढीच अपेक्षा आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि परत मुख्यमंत्र्यांकडनं, उपमुख्यमंत्र्यांकडनं त्यांनी या प्रकरणात लक्ष घालावे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, हीच फक्त त्यांची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री.
धन्यवाद.
जा ना.